तोंडाला या मायने काळा मारतोय.
इचेनिया परम तुटी, इचेनिया मे पोर पोरटी, इचेनिया मी दीन सृष्टी, ते मी उठा उठी बधीन.
गोड गोड गोड, छान छान छान. बोला. अभी आम्ही चांगलं सुखाचं आमचा महाराज गुरु होत, हिनं बोललं की हो आता आमची माय गेली, आम्ही अनाथ झालो, आता कोण आम्हाला सावरेल, कोण आम्हाला बोलेल, कोण आम्हाला काय म्हणलो भरतजी, कोण मला शब्द काढल, कोण या ठिकाणी बोलल, अशी या ठिकाणी दुःख अवस्था माझ्या भरताची झालेली आहे. आणि काय का अजून
तिचा करावाया प्राणत,
चल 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 चल.
भरत खरगेचे उद्यत,
हो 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 हो,
वशिष्ठ धावणी धरित हात,
काय केलं?
म्हणे स्त्री घात करू नये.
करू नये. राग भरताला कड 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 तड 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 उठला, हातात शस्त्र घेतलं, म्हणजे आता हिला ठेवतच नाही, हिचे मानच कापतो. असे भरत त्या ठिकाणी कैकला मारण्यासाठी जवळ चालले. तेवढ्यामध्ये त्रिकाल ज्ञानी, ज्ञानाचा महामेरू असल्या ठिकाणी सद्गुरु वरिष्ठ जगद्गुरु वासिष्ठ त्या ठिकाणी बोले, भरतजी ठहरो, भरतजी ठहरो, भरतजी ठहरो, जाना नाही आगे. भरत म्हणते, भरत मी सांगतो. हात धरला भरताचा, शस्त्रासहित गुरुला म्हणले, काय करतो, भानावर आहेस का? अरे स्त्रीला या ठिकाणी मारणं, स्त्रीची हत्या करणं हे पाप आहे.
करू नये स्त्रीचा घात,
वा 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 वा,
उपेक्षू नये निज माता, मूर्ख म्हणू नये पिता,
बोला. हो हो हो,
जरी तत्वता पंडित.
पंडित वशिष्ठ गुरु असताना अगोदर मला ज्ञान देऊ लागले, भरताला बोध करू लागले, स्त्रीला शब्दानं दुखवू नाही, स्त्रीला तिच्यावर वार करू नाही, स्त्रीला ते स्त्रीचा संग जास्त ठेवू नाही. या संगतीमुळे काय नरकाची असणारी प्राप्ती आहे. म्हणून या ठिकाणी तू बोलला, तू का बोलला, तू कोण आहे, राज्य घरात या ठिकाणी आहेस तू, तू भरत तू आहेस ना, मग असं या ठिकाणी तुझ्याकडून कृत्य करणं, तुझ्या कुण्या गणित होणं, तुझ्या हातातून स्त्रीचं पाप करणं हे शोभत नाही, अशी तू बोलली.
मानू नये द्विजाचा विटाळ, अति तरळ दवडू नये भूकाळ, साधूस करू नये छेड,
बोला बोला, वा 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 वा,
नय करू स्त्री कलो स्त्रेशी.
स्त्रेसी म्हणून काय, साधूला दारातून दौडू नाही, संतांचा अपमान करू नाही, अतिथी भव म्हणून या ठिकाणी भोजन द्यायला पाहिजे घरात असेल ते, है की नाही. पण या ठिकाणी हे दूषण असणार मात्र या ठिकाणी हे स्त्रीचा आहे. हे स्त्रीला या ठिकाणी काय मार घेणं योग्य नाहीये. एक एक परवडी सांगली आणि एक अपरवडी सांगितली, दोन बाजू दोन बाजू मांडल्या या ठिकाणी पश्चिम दोन बाजू, एक पुण्याची, एक सद्गतीची, एक एक अपत्रगतीची. मग आता दोन्ही चौकटीमध्ये या ठिकाणी ज्ञान करावं लागते, एक करून जमत नसते. मग अजून काय काय ज्ञान?
गो ब्राह्मण स्त्री बंधू वधा योग्य केली अपराधू, तरी करू नये यांचा वधू, तू भरता प्रसिद्ध विवेकी.
हा हा बोला. हो हो तुम्ही एकी जरी भावाभावात पडलं नसतं तर मारामारी करू नये, एकूण एकाचा घात करू नये, एकूण एकाला भांडण करू नये. तू तर असणारा या ठिकाणी कसा आहे, बुद्धिमान आहे, है की नाही, बुद्धिहीन आहे, तू तत्वज्ञानी आहे. म्हणून या ठिकाणी भरत या ठिकाणी असणारे सांगू लागले, भरता अजिबात असं या ठिकाणी पाप व्हायचं कृत्य करू नाही.
गुरुवाक्यनु लंघावे सर्वता लावले तुझे अवस्था, मंतरे हानी चर्याला आता आतिनी घाता निष्ठुरत्वे.
बोला बोला. निष्ठुराती गुरुचं ऐकिलं, गुरु सद्गुरू आहे, आत्मज्ञानी आहे, जगत गुरु आहे, त्यांचं ज्ञान माथ्यात घेतलं, गाथ्यात नाही माथ्यात घेतलं. मग माईला महाराज सोडलं, जी मूळ कारण आहे कोण मन मंथरा तिकडे गेले आणि तिच्या कंबट्यात असताना जोरात या ठिकाणी लात आली. कसं झालं?
लाते सरशी तळी पडे निघते तिचा माझ मोडे, शरीर ती ठाई वाकडे, तेने त्रिविक्रा पडे नामतीस.
हा मग नाती भरताना तर या ठिकाणी गुह्य ज्ञानात तर माझ्या गुरूंचा तर ऐकलं. मूळ कारण या ठिकाणी ईस जिनं पेलवलं तिथंच पाहू म्हणला, त्या मंत्राने गेला, एक कंबट्यात त्या राहिली, तीन जागी तरी वाकली, कुबडी झाली, लंगडी झाली. कसं कसं
जिनोनिया राक्षसासे रामानिया अयोध्यासे,
काय करीत?
मंथरा लागेल पायासे, मज दशासी श्री स्वामी.
श्री स्वामी पुन्हा उत्तर दिलं. फर्स्ट, सेकंड, थर्ड, तीन आचार्यांनी first question, second question, third question. आणि या ठिकाणी या सर्वांचं या ठिकाणी उत्तर आता एकच दिलं. कोणता आहे त्या ठिकाणी आन्सर is word, एक इम्पॉर्टंट या ठिकाणी महत्वाचं उत्तर दिलं. म्हणले चौदा वर्षानंतर भगवान रामचंद्र अयोध्येत येतील. ही मंत्रा तरी या ठिकाणी भगवान रामाच्या पायावर पाया पडत, ती तरी आपली काकुळती करत, दया यातना करत. मग तरी राम पहिल्याला कसं वाटलं, राम महाराज जाते त्या अंगावर झाडायची, हिला डोळे नव्हते का तेव्हा? आताच्या बाया काही कळना. हम्म झाडता झाडता माणूस चालला का संत चालला काय, गाय चालली की माय चालली, आपल्या तोर्या त्याचं पाप भरावं लागते, त्याचं पाप भरावं लागते. म्हणून साधू संतांच्या अंगावर जाऊ नाही, मोठ्या माणसाच्या दूर जाऊ देऊ नाही. त्यामुळे सगळ्यांनी तुडे जाऊ देणे, आपण व्यवस्थित राहावं. येणं तवा राम त्या ठिकाणी महाराज जायचे आणि बापू झाडायची दुड्डा तर माझ्या रामाकडे व्हायची. राम म्हणला थांब, तुझा काळ आला नाही, तुझी येळ आली नाही, तुझी येळ आल्यावर मग तुला सांगतो काय ती. मग तिच्या अगोदर हात धरला
राम म्हणेल तुझा उजू करिता, विषम वाटेल बंधू भरत,
काय होईल? हो हो हो
स्वभावे माझा मथुरी जाता,
शाबाश.
तुझ्या मनोगता मी करीन.
करील. चौदा वर्षानंतर भगवान परमात्मा असणारे अयोध्येवरती अयोध्येला येतील. आल्यावर या ठिकाणी कृपा दृष्टी न्यातील, म्हणून या ठिकाणी कृपा करतील, दिव्य ज्ञान देतील. तुझं का आहे, तुझ्याकडून कोणता अपराध झाला, ही या ठिकाणी तुझी यादी पाहतील. मग आता तुम्ही इथं किती तत्पर बसले, किती रामायण खोटं सांगितलं, किती या ठिकाणी खरं सांगितलं, चित्र उदात राहते त्या ठिकाणी एक एक आणि दोन आहे, ते हम्म हम्म चालू आहे ते लिहिलं. हा इथं किती जणांना रामायण ऐकिलं, आनंदानं ऐकिलं का नुसतं गाव गाव तर तिथं लिहायचं तू रामायण सांगताना दीपक महाराज रामायण सांगणारे तू आता झोपली, तुला पाप आडवं आलं, मग आता भर पाणी असं तिथं होते. मग त्रिकाळ न्याय आता राम आहे, तो आल्यावर भगवान प्रभू आता पाहून घेतील कोणता न्याय, कोणती शिक्षा, कोणता दंड.
ते राम जपे अहर्निशे, तेने स्वासिक आणले चंदनाचे,
बोला. वा वा वा
कृष्णेच्या दोन्ही अंगाचे,
वा वा
खूप जाणी दासे उद्धरिले.
उदरी राम राम जपता शंभू शांत झाला. या रामाची ताकद एवढी आहे. मग ते राम असताना या ठिकाणी येईल त्यावेळेस त्या ठिकाणी काय करत, तिला सांगल इथं नाही तिथं आहे. पुढचा सांगायले म्हणून तुम्हाला तीन काळामध्ये बोललो, भविष्यकाळ, भूतकाळ आणि चालू काळ. पुढे घाल काळ भविष्यकाळ आहे. तिथं राम तिला सांगल, बाई माझ्यापाशी काही नाही, तू आठव्या अवतारामध्ये जन्म घेशील आणि त्यावेळेस कंसाची असताना या ठिकाणी चंदनाची उटी लावशील, त्याच्यामुळे या ठिकाणी राजा कंस तुला जवळ ठेवील. पण तेवढ्यामध्ये बलराम श्रीकृष्ण त्या ठिकाणी पट्टन खरा पट्टन पहा येतील, तेव्हा तू त्यावेळेस वाटी घेऊन जाशील चंदनाची कंसाला, तुला तिथं अडवतील, तेव्हा या ठिकाणी करकुड्या पथ्या आपल्या टरकुड्या उभी राहशील. हे पुढचं आहे भविष्य आहे की बरोबर आहे? आठव्या अवतारामध्ये ही सरकी होईल असं म्हणणं आहे.
हे बोलिलो प्रसंग मंथना ते कुब्जा तत्वता पुढे काय वर्तले भरता
बोला, सांगा सांगा सांगा.
ते ऐकता अवधान.
अवधारी. आता पुढे काय झालं काही नाही, शॉर्ट बट स्वीट, थोडक्यात अति महत्वाचं त्या ठिकाणी बोलायचं आहे.
वशिष्ठ बोलिला वचन
वचन शाबाश.
न करिता राजा विसिंचन करू नये राजदहन
बोला बाबा.
राजा विसिंचन तुझ करू.
तुझं करी एक वशिष्ठ गुरु आचार्य मान येणे पुढे आले. जोपर्यंत राजाच्या देहाला अग्नी दिल्याशिवाय गादीवर या ठिकाणी कोणाला बसता येणार नाही. अगोदर या ठिकाणी राज्याभिषेक करावा लागेल, गादीत त्या ठिकाणी तिलक लावावं लागेल. कुणाला लावायचं ते बरं का, मी म्हणत नाही मला आंध्राव महाराज लावायचं का कोणाला लावायचं काय आमच्या पैकीने महाराज लावायचं ते मला माहित नाही. त्यानं ह्यानं कधी लावलं का आला गेलं त्याला आपल्याला सांगा ऐकले. मग त्या आम्ही त्या राज्याभिषेक केल्याशिवाय, जसं सोयरी झाल्याशिवाय सुपारी फोडल्याशिवाय सैरी झाली इकडे कथाला करायची. इतका हुंडा, इतकी गाडी, इतकी माळ, इतकी हो, इतकी जगात सांगू लागले लावा.
ऐसे ऐकताची वचन भरतासी चालिले रुदन दुःख भरिते आलं जाणून
काय केलं? बोला बोला.
तत्काळ प्राण त्याजु पाये.
लावू बाई. राजाच्या गादीवर कुणाला बसवल्याशिवाय त्या ठिकाणी राजा दशरथाच्या या ठिकाणी मुर्द्याला दहन अग्नी दिल्याशिवाय आता जमणार नाही.
हे कार्य केल्याशिवाय भरत त्यावेळी वशिष्ठ गुरुच भरताना ऐक एवढा संकट आता वया पुढे आला, मला काय करू? भरताना काहीच कळलं. गुरुच सांगितलं आता माईनं मागितलं होतं ना भरताला राज्य रामाला चौदा वर्ष वनवास. हे वय वर्तमान का लक्षात घ्या व्याकरणाचा. मग त्याने त्या भरताला कळ कळ कळकळात भरावलं, पाणी आलं, गंगा आणि जमुना वाहू लागल्या, काही सुचलं काही कळत नाही.
श्रीराम गेली पाठी, जरी मी बसेल राज्यपटे,
शाबास शाबास शाबास.
अवघ्या ब्राह्मणाच्या ज्या सृष्टी, त्या माझ्या ललाटी निक्षेपो.
बोला. निक्षेपी भरताना विचार केला, रडू लागले. भगवान श्रीराम आचार्य वनवासाला गेले, त्यांच्या माघाऱ्या या ठिकाणी माझा अभिषेक केला, राजाची गादी मला जर दिली काही बोलू नाही मला, मला ती गादी नको, मला फक्त राम पाहिजे, मला गादीची अपेक्षा नाही, राजाची मला अपेक्षा नाही, माझा राम माझा पुत्र राहिला, त्या गादीचं मला काय काम. असं भरताना जर विचार केला आहे,
वना गेली या रघुनाथा, पट्टाभिषेचन होय भरता, महादोषांच्या ज्या ज्या वार्ता, त्या त्या समस्त म्या केल्या.
काय करू मग? बोला बोला बोला. म्या केली. भगवान राम आचार्य वनवासाला गेले. वशिष्ठ म्हणतात त्या ठिकाणी राजाचा अधिकार, राजाच्या गादीचं स्थान निर्माण केल्याशिवाय, गादीचं राज्यासाठी पड बांधल्याशिवाय, त्या गादीवर बसल्याशिवाय या ठिकाणी जमत नाही. पण या ठिकाणी मी जर या ठिकाणी माघारी जर या ठिकाणी गादीवर बसलो तर मला नरकाच्या पाहिजे, नरकाची प्राप्ती आहे, मला या ठिकाणी सुख नाही, दुःख बांधवणी मला आहे. रो रो नरक एकवीस प्रकारचे जर खात होता, सांगत नाही आमचा महाराज आपल्या एकवीस प्रकारचे जर खात एकवीस त्या खोल गेल्यावर दोन तीन चवळे जर माय म्हणून या ठिकाणी मा नरकात मी पडेल असे वर बोलली.
रामचंद्र गेली यावन,
लवकर लवकर
जरी मी घेईन अभिषिंचना, तरी शूद्र वागी द्विज विधी वांगन,
बोला बोला. हो हो.
त्या ग्रमस्थान मी जाये.
जर या ठिकाणी भगवान रामचंद्र तर या ठिकाणी गेल्यानंतर जर राज्याचा या ठिकाणी मी स्वीकार केला तर या ठिकाणी नरकाची मला आता शनी ग्रह आता रव आता रे सगळं गेल्या सगळं राहणार. बोला
सकळ रज सोन्याच्या रुधिरा तेथे अभिषेक माझे शरीरा, परी राजा अभिषेकांचे लीलते मी अनुमात्र स्पर्शना.
बोला. मग या सगळ्याच या ठिकाणी मेल्या मी मेलेलं त्या ठिकाणी रगत आणा आणि त्या रक्ताचा मला अभिषेक करा, म्हणजे मग संपलं म्हणला. मला गादी नको भेरी नको, ते पातकातून मुक्त होईल, नरकात जाईल, असे भरत लागले.
श्रीरामाची राजधानी ते जाना माझ्या नयनी, तेचे भोगी जय ते मातृ गमरी मिळालो.
हा बोला बोला. मी झालो. भगवान रामाची पत्नी आतारी सोबत आहे, या ठिकाणी पतिव्रता आहे, मी अंतरलेलो आहो, ती सुखी आहे आणि मला या ठिकाणी दुःखाच्या या ठिकाणी गादीवर बसण्यासाठी मला गुरु सांगतात नाही का, भरता राजाभिषेक झाल्याशिवाय जमत नाही कार्य करायला, राजा राजाला फुकून देता येत नाही, भुका त्या फुकून द्यायचे प्रकार बोलतात बघा महाराज. हा अग्नी अग्नी प्रकारा जळ माणूस जळते, माणूस जाळा लागते, त्याला भडाग्नी म्हणतात. आणि ज्यावेळेस त्या ठिकाणी जी अग्नी आहे ती या ठिकाणी अंतर्मुखी अग्नी आता या ठिकाणी माणसाला जाते. दोन अग्नीचे प्रकार जाऊ दे पुढे चला.
वशिष्ठ प्राचितो तुझे चरण वाहतो रघुनाथाचे ध्यान, ज्याचे यावी सिंचन
हा ज्ञान हो बोला.
प्राणाती करून
करू नये वशिष्ठ गुरु तुमच्या चरणाची या ठिकाणी भीक मागतो, चरणात वंदन करतो, ज्याचा अभिषेक ठरला होता त्यालाच द्यावं लागेल, मला या ठिकाणी अजिबात मी घेणार नाही असे बरं बोलले.
वशिष्ठ पारे शत्रुघ्न कडे
लवकर
तव तो बोले ना परडे,
काऊन
श्रीराम वीर्य झाले वेडे,
बोला.
मागे पुढे स्मरणा.
स्मरेना या राम नामापुढे वेडे झाले वेडे. भरत येडा झाला रामनामामुळे, रामामुळे. वशिष्ठ गुरु परीक्षा पाहिजे. माणूस या ठिकाणी जागृत आहे की झोपलं आहे चिंता करून पाहावं लागते. मेलेला असतं नाडी पाहावं लागते. या ठिकाणी असतं हिंडाला गाडी जर जागृत असती ठक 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 होते आहे का आहे का तसे चटका दिला, एक चटका भरताला चटका द्यायला करता नुसतं मन पाहिलं, त्यावेळेस मन पाहिलं त्या मनाची उपासना भरताना दिली. मला राज्यभिषेक नको, मला काही नको, मला गरज नाही या ठिकाणी तुमच्या पाची शपथ गुरु सांगतो अशी गोष्ट सोडल्या बरं.
विसरला तो घरदार, विसरला इंद्रिय व्यापार, विसरला तो निज शरीर,
जय जय बोलो. अजून अजून अजून
तथा कर भुवनी.
होरी निज घर शरीर आत्मा या ठिकाणी जो आहे हे देह या ठिकाणी हे आता पंचप्राण व्यान उदान समान अपान अध उध हे या ठिकाणी सर्व विसरला कोण? भरत.
आठविता श्री रामचंद्र शत्रुघ्ना लागली योग मुद्रा,
काय केलं
विसरला तो निंद्रा तंद्रा,
बाबा?
कृपा रघुचंद्र पाहिजे.
नाथाची निद्रा म्हणजे विश्रांती आहे. हे असताना हे घर आहे, हे पंचमहाभूताचं शरीर आहे. या पंचभूताच्या शरीरामध्ये पंचप्राण आहे. या ठिकाणी ज्ञानेंद्रिय आहे, कर्म इंद्रिय आहे, छत्तीस तत्वाचा या ठिकाणी देह आहे. मग या देहाला विसर भगवान रामाच्या नावाचा या ठिकाणी पडल्याबरोबर सगळा विसर त्या ठिकाणी कोण आहे कोण नाही हे विसर असताना भरताला पडलेला आहे.
दृष्ट द्रष्ट आणि दर्शन श्रमक्रिया करते पण शत्रुघ्न तीन आठवे दान, आपण आपण विसरला.
तीन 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 अजून विसरला. भरत कसा आहे? ध्येय, ध्याता आणि ज्ञान त्रिपुटी झाली. आध्यात्मिक, आधिदैविक, आधिभौतिक हे तीन प्रकारचा ताप आहे. या तिन्ही तापाच्या पलीकडचा तो भरत आहे. तो रामाच्या नावाबरोबर सर्व काही विसरून गेला आहे.
करणे न करणे कही
वा वा,
उठे न शत्रुघ्नाच्या ठाई, द्वैय श्रीराम स्मरता पाही, देही विदेही तो झाला.
काय केलं? तो झाला. महाराज देही आणि विधी फक्त दोनच याच्यामध्ये शब्दात. देही म्हणजे जीवन जगत असताना ज्याच्यामध्ये प्राण आहे आणि तो प्राण या ठिकाणी बोलवणारा तो परमात्मा आहे, तो चालवणारा परमात्मा आहे. जीव आणि शिव या दोघांची असताना भेट झाल्यावर या ठिकाणी या मानवाच्या देहाला आलो की मानवाच्या देहातून मुक्त झालो की हे स्मरण त्याला या ठिकाणी होत नाहीये. अशी अवस्था या दोघांची, भरताची आणि शत्रुघ्नाची झाली आहे.
बोलीला भरत भावार्थ,
लवकर
त्याचा भाव दाविला येतात, शत्रुघ्न द्वय मुहूर्त
बोला बोला.
द्वय व्रतांत निरूपिला.
निरोपिनी दोघांचा भाव आहे, तो भाव आता ऐकला आहे. सुंदर प्रकारचा सिद्धांत दृष्टांत जीवाचा एक प्रतिदिन आहे.
शत्रुघ्नाची अशी स्थिती,
अजून अजून अजून
भरताची तैसी गती,
बोला बोला.
आता राज्याची कोण गती,
वा वा वा.
वशिष्ठेचे ते विचारी.
विचारी जशी भरताची स्थिती आहे तशी आता शत्रुची आहे. दोघांची स्थिती आता झाली आहे. दोघांनाही या ठिकाणी राज्याचा कारभार, राज्याभिषेक आणि राजे व्हायचं नाहीये. भरतचा असा विचार, शत्रूचा असा विचार, दोघांनाही समाधी लागली. मग वशिष्ठ गुरु म्हणले, आता गादीवर कोणाला बसवा, आता काय करावं, मी सांगितलं गादीवर, असा विचार गुरुवर्य करू लागले. तर काय काय म्हणलं,
वसिष्ठ म्हणे भरत व्यर्थ खेद का करसी येते, जे मी सांगेले येथे
बोला, हो हो हो,
ते त्वा निश्चित करावा.
करावी. वशिष्ठ गुरु भरता तुमचं या ठिकाणी राहू द्या, माझ्या मनात ऐका, मी जे सांगतो ते तुम्ही लक्षात घ्या, असे वशिष्ठ गुरु बोलले.
अभिषेक राम पादुकासे करुणी धन द्यावरायाचे, मग आम्ही रामापाचे जाऊ वनासी भेटाया.
बोला बोला बोला, शाबास, बोला. भेटावया. वशिष्ठ गुरु आनंद महाराज माय बापू त्या ठिकाणी सर्वांच्या समोर सत्य बोलले. सत्य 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 सात करे नाम विठोबाचे वरे, असे असणारे या गुरु आहेत. सत्य बोलले. ऐक भारती, तू गादीवर बसत नाही, शत्रू बसत नाही, पण माझ्या मनात एक आहे, रामाच्या पादुका या गादीवर बसवल्या, त्या पादुकाचा राज्याभिषेक करा आणि हे राज्य झाला, तुम्ही आम्ही खेळी बिडी रामाच्या भेटीला वनामध्ये वनवासाला गेलेला आहे, तिथं आपण जाऊया. अशी या ठिकाणी वशिष्ठ गुरु भरताला
ऐकून वसिष्ठाचे वचन भरता झाले अमृत पाने, मग स्तोत्रे करुणी मन मस्तकी चरण वंदिले.
बोला वंदिली. वशिष्ठ गुरूंच्या मुखातून असताना बोल या ठिकाणी अमृतापेक्षा गोड आहे तो बोल असताना माझ्या भरताना ऐकलं साष्टांग दंडवत साष्टांग प्रतिभात असताना गुरूंच्या चरणावर भरताना घातलाय. मला मान्य आहे, मला मान्य आहे.
भरते करिता आराधन कौशल्या.
बोला.